तर मित्रांनो, दोन मित्रांची स्टोरी त्या एका कवितेमधून. तर कविता अशी आहे मित्रांनो, गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. दोस्ता, पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. मित्रा, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. आणि त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. गावाकडं चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. मित्रा, तुझ्या बापानं काम करून, मेहनत करून, कष्ट करून, शिकून तुला मोठे केलं. नीट ऐक, तुझ्या बापानं तुला काम करून, मेहनत करून, घाम गाळून शिकून तुला मोठं केलं, पण तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. पण तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. काय माहित त्यांनी काय पाप केलं, काय माहित त्यांनी काय पाप केलं की एवढं मोठं दुःख त्यांच्या नशिबी आलं. काय माहित त्यांनी काय पाप केलं की एवढं मोठं दुःख त्यांच्या नशिबी आलं. तुझं भलं व्हावं म्हणून, तुझं चांगलं व्हावं म्हणून, मित्रा तुझं चांगलं व्हावं म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली पायी पायी. मित्रा, तुझं चांगलं व्हावं म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली पायी पायी. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. आणि त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. त्या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचा नाही. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचा नाही. मित्रा, एक गावाकडची आठवण सांगतो, ऐक जरा एक गावाकडची आठवण. मित्रा, ते आपलं कुत्रं, गाईचं वासरू, लिंबाचं झाड आणि त्या झाडाखालचा वटा खरंच मित्रा, ते आपलं कुत्रं, गायचं वासरू आणि लिंबाचं झाड आणि त्या लिंबाखालच्या झाडाचा झाडाखालचा वट्टा, मित्रा त्याच वट्ट्यावर राहायचो मी बसून. खरंच मित्रा, त्याच वट्ट्यावर राहायचो मी बसून आणि आईने मला मारलं की त्याच वट्ट्याभोवती फिरायचो मी रुसून. आईने मला मारलं की त्याच वट्ट्याभोवती फिरायचो मी रुसून आणि बापानं दांडकं उचललं की डायरेक्ट कामाला लागायचो मी डोळे पुसून. बापानं दांडकं उचललं की डायरेक्ट कामाला लागायचो मी डोळे पुसून. आणि मग आईला मला जेवच्या मनाची लईच घाई, आईला मला जेवच्या मनाची लईच घाई, गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. अरे गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कोणाचं नाही. अरे पैसा पैसा करून, अरे पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. अरे मित्रा, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. आणि त्या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. त्या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. मित्रा, गाड्या बंगला पैसा. अरे मित्रा, गाड्या बंगला पैसा ही तुझी कमाई. काय रे मित्रा, गाड्या बंगला पैसा ही तुझी कमाई. हे सगळं सोडून फक्त तूच पाहिजे म्हणाली फक्त तुझी आई. हे सगळं सोडून फक्त तूच पाहिजे म्हणाली फक्त तुझी आई. त्यामुळंच गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचं नाही. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचा नाही. अरे पैसा पैसा करून, अरे पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. अरे पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. आणि त्या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. ऐक मित्रा, त्या पेनाच्या शाईमुळेच विसरलो आपण बाप आणि आई. त्यामुळंच गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचा नाही. अरे गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू, कोण कुणाचा नाही. जरा मित्रांनो, एक महत्वाचं वाक्य डबल म्हणतो. मित्रा, तुझ्या बापानं काम करून, मेहनत करून, शिकून तुला मोठं केलं. मित्रा, तुझ्या बापानं काम करून, मेहनत करून, शिकून तुला मोठं केलं आणि तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. पण तूच त्यांना पुरेसं सुख नाही दिलं. काय माहीत त्यांनी काय पाप केलं, काय माहीत त्यांनी काय पाप केलं की एवढं मोठं दुःख त्यांच्या नशिबी आलं. काय माहीत त्यांनी काय पाप केलं की एवढं मोठं दुःख त्यांच्या नशिबी आलं. आणि तुझं चांगलं व्हावं म्हणून, तुझं भलं व्हावं म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली पायी पायी. मित्रा, तुझं भलं व्हावं म्हणून त्यांनीच पंढरीची वारी केली पायी पायी. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू कोण कुणाचं नाही. अरे गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू कोण कुणाचं नाही. पैसा पैसा करून, पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. पैसा पैसा करून लय झाली तुला पैसा कमवायची घाई. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. याला कारणीभूत फक्त आणि फक्त एका पेनाची शाई. आणि या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. या पेनाच्या शाईमुळंच विसरलो आपण बाप आणि आई. अरे गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. अरे गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही, बाप नाही. खरं सांगू कोण कोणाचं नाही. गावाकडे चल दोस्ता, सिटीत काही नाही, ना आई नाही ना बाप नाही. खरं सांगू कोण कोणाचं नाही.